नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. राष्ट्रवादी पक्ष शरद पवार यांचा जो गट आहे त्याच्या वतीनं शिवस्वराज्य यात्रा शिवनेरीच्या पायथ्यापासून निघालेली आहे 6 ऑगस्टपासून आणि ती राज्यामध्ये आता जाणार आहे. त्याच्यामधला राजकीय भाग जो काय आहे तो आपण मान्य करू, म्हणजे आता निवडणुका तोंडावरती प्रत्येक पक्ष आपल्या आपल्या परीनं काय करायचं ते करतो आहे. दोन मुद्दे फार मोठे गंमतशीर पद्धतीने याच्यातून समोर आलेले आहेत. पहिला जो मुद्दा अर्थात राजकीय असा आहे आणि सुप्रिया सुळे, जयंत पाटील हे असं आग्रहानं सांगतायत की हे भ्रष्टाचारी सरकार आहे आणि आपल्याला ते सरकार पाडायचं आहे. म्हणजे सध्याचं जे महायुतीचं सरकार आहे, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार, हे भ्रष्टाचारी सरकार आहे ते आपल्याला पाडायचं आहे आणि भाजपचे सरकार भ्रष्टाचारी, असे ते दोन मुद्दे. सुप्रिया सुळे तुम्ही काय म्हणतात ते बघा,
ते जाऊन काहीतरी बोलावं, काहीतरी राज्य आणि देशासाठी क्रांती घडवावी, नाही तर कशाला निवडून जायचं. त्यामुळे खूप हे विषय गंभीर आहेत आणि पुढच्या काही दिवसामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघ आणि राज्यात आपल्याला सरकार बदलायचं आहे, कारण का भ्रष्टाचार, बेरोजगारी आणि महागाई आणि क्राईम हा प्रचंड या राज्यात वाढलेला आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींवर नियंत्रण आणण्यासाठी एक पारदर्शक कारभार आणि भ्रष्टाचार मुक्त Maharashtra म्हणजे महाविकास आघाडीचं काम.
तुम्ही ऐकलं? आता सगळ्यात पहिला जो मुद्दा उपस्थित होतो की जे काही भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत, एक तर ह्याच्यामधले तुमचेच भाऊ असलेले अजित पवार यांच्यावरती झालेले आहेत आणि ते जेव्हा 1999 पासून ते 2014 पर्यंत Maharashtra मध्ये Congress आणि राष्ट्रवादी आघाडीचं जे सरकार होतं त्या काळामध्ये झालेले ते. म्हणजे जर तुम्हाला भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये काही करायचं असेल तर प्रत्यक्ष तुमच्या पक्षामध्ये हा तुमचा भ्रष्टाचारी भाऊ, तुमच्या दृष्टीनं म्हणतोय मी, जर असेल होता तेव्हा तुम्ही काय कारवाई केली? भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये आंदोलन आहे, भ्रष्टाचाराचे कुठले आरोप नेमके 10 वर्षामध्ये मोदी सरकारवरती केंद्रात झाले? देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधामध्ये कुठला तुम्ही भ्रष्टाचाराचा आरोप, नुसता आरोप तरी मला सांगा, काय काय सिद्ध झालं काय नाही, नंतरचा मुद्दा आहे. मग जर हे असं असेल, सकृत दर्शनी, मी पुन्हा कोणाची बाजू घेत नाही, सकृत दर्शनी एकही आरोप जर दिसत नसेल तर तुम्ही कुठल्या तोंडाने हे वाक्य म्हणतात? निवडणुकीचा प्रचाराचा भाग आहे, तुम्ही तुमचं काय राजकारण करावं तुमचा मुद्दा आहे, पण प्रत्यक्षामध्ये जी गोष्ट समोर दिसू शकत नाही, अगदी साधा पण त्याचा पुरावा मिळू शकत नाही, मग या संदर्भात तुम्ही काय बोलायला आलात? अगदी शरद पवारांच्या भ्रष्टाचाराचा पुरावा म्हणजे लवासामध्ये परवा वाहून आलेला बंगला, रस्त्यावरती आला अख्खा अख्खा बंगला, ती डोंगरचा कडा ढासळल्यामुळे, आणि ती बातमी कशी सगळ्या पत्रकारांनी सगळी दाबून टाकली, सगळ्यांना माहिती आहे.
अजून ह्याच्यातला जो महत्वाचा भाग आहे ना, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे सरकारशाही नावाची जी गोष्ट आहे प्रचंड मोठं करून ठेवलं आणि त्याच्यामुळे भ्रष्टाचाराचं कुरण निर्माण झालं. हा आता आमचा आरोप आहे आधीपासूनचा. सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे. जिथं जिथं सरकार वाढत जातं, सरकार नावाची गोष्ट सर्वव्यापी होत जाते, तसा तसा भ्रष्टाचार सर्वव्यापी होत जातो. सुप्रिया सुळेंनी सगळ्यात पहिल्यांदा मला याचं उत्तर द्यावं. हे सरकार वाढवण्यामध्ये तुमचे वडील ज्येष्ठ राजनीतीत काय म्हणता येईल त्याला, त्याच्यातले आता सगळ्यात मोठे ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहे ते भारतातलं शरद पवार, यांनी स्वतः हातभार नाही लावला का? सहकार जो ज्या पद्धतीनं वाढला आणि ते सहकार म्हणजे स्वाहाकार होऊन बसला, याला सगळी सरकारी मदत मिळाली, त्याच्यातून भ्रष्टाचार वाढला. याला Maharashtra त जबाबदार कोण आहे? त्याच्यापैकी एक सगळ्यात मोठं व्यक्तिमत्व म्हणजे स्वतः शरद पवार आहेत. सगळं सहकारावरती जे अवलंबून राजकारण ठेवलं ते सगळंच्या सगळं ते सगळं राजकारण सरकारी पैशाचं शोषण करणारं, सर्वसामान्य लोकांनी दिलेल्या कराच्या पैशाची नासडी करणारं ठरलं. सहकारामधले म्हणजे एक सुद्धा असं तुम्हाला आस्थापना दाखवून देता येत नाही की जी नफ्यामध्ये आली म्हणून. नफ्यामध्ये आली म्हणण्याच्यापेक्षा जिने सरकारी पैशाचा अपहार केला नाही. प्रत्येक वेळी सरकार, आत्ताची तुम्हाला मी गोष्ट सांगतो, सुप्रिया सुळे जेव्हा बोलतात ना ते पाप याही सरकारचं आहे, आत्ता जे आहे ते 917 कोटी रुपये यंत्रमागांना दिले होतं अनुदान म्हणून, त्याच्यातले फक्त 47 कोटी रुपये वसूल झालेत काहीतरी. आणि आता पुन्हा निवडणुकीच्या तोंडावरती नव्यानं परत एकदा यंत्रमागांना अनुदान द्यायचे हे ठेवलेलं आहे. सरकार ज्या ज्या वेळी अशी सहकाराच्या पातळीवरती सगळ्यांना मदत करतं ती प्रत्येक वेळी पाण्यामध्ये जाती. ज्या माठाला भोकं पडलेलं आहे, छिद्र पडलेलं आहे, त्या माठात किती पाणी जरी टाकलं तरी ते राहणार नाही, वाहूनच जाणार आहे. सुप्रिया सुळेंनी याचं उत्तर द्यावं की ज्या ज्या ठिकाणी सरकारी मदत तुमच्या काळात, आणि आताही सुद्धा मी ह्याही सरकारवरती टीका करतो, सहकार नावाची गोष्ट तुम्ही सगळ्यांनी मिळून अशा पद्धतीनं तयार केली की जी एक अशी गाय आहे की जिचं जे काय म्हणतो आपण त्याला, जिचे जे सड आहे ते तुमच्या हातामध्ये आहेत दूध काढून घ्यायला, आणि तिचं तोंड मात्र सरकारमध्ये दिलेलं आहे की सरकारी पैसा खाऊन टाकायचा आणि ह्याचं त्याचं दूध दोहन करायचं. सहकार म्हणजे एक गाय आहे आणि ह्या गाईला चारा सरकारने खाऊ घालायचा, पेंड सरकारने खाऊ घालायची, सगळं पशुखाद्य सरकारने खाऊ घालायचं आणि बाकीच्यांनी मिळून तिचं दूध काढून घ्यायचं, असा प्रकार आहे. मग हे सहकार वाढू कोणी दिलं? सरकारी प्रत्येक क्षेत्रामध्ये हस्तक्षेप कोणामुळे झाला? याचं उत्तर सुप्रिया सुळे देणार की नाही? सरकारशाही मोठी करत जाणे, आत्ताही म्हणजे तुम्ही जेव्हा जेव्हा ह्या मराठा आंदोलनाला हवा दिली कारण की आरक्षण पाहिजे, आरक्षण का पाहिजे? कारण की सरकारी नोकऱ्या पाहिजेत. सरकारी नोकऱ्या का पाहिजेत? कारण की सरकारी नोकऱ्यामध्ये जे कवच कुंडल मिळतात ते इतर ठिकाणी मिळत नाही.
काही जबाबदारी नाही, फुकटचा पगार खायचा ही मानसिकता फक्त सरकारी नोकऱ्यामध्ये आहे. कुठल्याही खाजगी आस्थापनामध्ये, कुठल्याही उद्योगामध्ये किंवा छोट्या मोठ्या व्यवसायामध्ये अशा पद्धतीचं वागून जमत नाही, तो व्यवसाय चालत नाही. सरकार ही एकच गोष्ट अशी आहे, सरकारी खातं, सरकारी उद्योग, सरकारने मदत केलेलं हे सहकार, सरकारने ग्रांट दिलेल्या शाळा, ही एकच गोष्ट अशी आहे की ज्या ठिकाणी काही न करता पगार घेता येतो, कुठली जबाबदारी नसताना पगार घेता येतो आणि बाकीचं सगळं करता येतं. सुप्रिया सुळे याचं उत्तर देणार आहेत का की तुम्ही सगळ्याच्या सगळ्या आस्थापना ह्या सरकारी मदतीवरती उभ्या केलेल्या होत्या, सरकारच्या शिवाय, सरकारी मदतीच्या शिवाय लायसन कोटा परमिट राजच्या काळामध्ये तुम्हाला परवानगी भेटली आणि तुम्हाला ते उद्योग चालवायला मिळाले. ह्याच्याशिवाय खुल्या स्पर्धेमध्ये जे उद्योग उभे राहिले, खुल्या स्पर्धेमध्ये जी रोजगार निर्मिती झाली त्याच्यामध्ये राष्ट्रवादी Congress शरद पवार गट, सुप्रिया सुळे यांचा स्वतःचा काय वाटा आहे? असे किती उद्योग यांनी सरकारी कॉन्ट्रॅक्ट शिवाय, सरकारी पैशाशिवाय, सरकारी मदतीशिवाय आणि लायसन कोटा परमिट राजमधून मोनोपॉली मिळाल्याच्या शिवाय उभे केलेले आहे. जेव्हा सुप्रिया सुळे असं विधान करतायत की हे भ्रष्टाचारी सरकार आहे आणि आम्हाला ह्याला पाडायचं आहे, एकदम चांगली गोष्ट. मग तुमचं जेव्हा सरकार होतं, दीर्घकाळ होतं, त्या सगळ्या काळात आणि आत्ताही ह्या सरकारमध्ये तुमचाच भाऊ मंत्री म्हणून, उपमुख्यमंत्री म्हणून बसलेला आहे, मग तुम्ही याचं उत्तर देणार का? म्हणजे ह्याच्यातला हा पहिला सगळा राजकीय भाग आहे. दुसरं मी तुम्हाला सांगतो की ह्यांनी त्या किल्ल्यापासून ती यात्रा काढलेली आहे. शिवस्वराज्य यात्रा म्हणत असताना शिवाजी महाराजांचा प्रदेश, शिवाजी महाराजांचं जन्मस्थान आणि गड किल्ले आणि त्याच्याबद्दलची सगळी आस्था जी काही जिव्हाळा आहे सर्वसामान्य मराठी माणसाला, हे राजकारणी ते इनकॅश करतात. मी तुम्हाला आता एक छोटासा Video दाखवतो आणि हा Video जुना नाही, अगदी आत्ता इथे मी सोमवारी हे हा Video तुमच्यासमोर ठेवतो आहे, बरोबर 24 तास आधी. काल दुपारी 12 वाजता अंतूर किल्ल्यावरती इथल्या आमच्या जे भटकंती करणाऱ्यांची सहल गेली होती त्याचा हा Video आहे. तुम्ही हा बघा, हे कुठलीही जंगलातली म्हणून गोष्ट नाही. म्हणजे हा ज्या की जंगलात म्हणण्यात म्हणजे फार काही दूरचं सांगत नाही मी, ह्या छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या दोन जिल्ह्याच्या सीमेवरती ज्या अजिंठ्याच्या डोंगर रांगा आहेत त्या अजिंठ्याच्या डोंगर रांगामध्ये अंतूर नावाचा किल्ला आहे. त्या फार दुर्गम नाहीये, तिथपर्यंत खालपर्यंत वस्ती आहे. त्या किल्ल्याच्या वरती जाणारी ही वाट तुम्ही Video बघा, छोटासा Video आहे अगदी.
बघतात या व्हिडिओमध्ये तुम्हाला असं आढळेल की एक लोखंडी शिडीसारखी टाकलेली आहे, कारण की तिथला रस्ता ढासळलेला आहे. बरोबर आहे? तुम्ही Video बघताय, बघितला? कुणाला असं वाटेल की बरोबर आहे, जुनी झालेली वस्तू हे ढासळतं. हे जुनं नाहीये. हा रस्ता आत्ताच करोडो रुपये खर्च करून तयार झालेला होता, तो रस्ता ढासळलाय. तुमच्या व्हिडिओमध्ये तुमच्या उजव्या बाजूला जी अशी उंच दगडासारखी भिंत किंवा बुरुज दिसतो आहे तो ढासळलेला नाहीये की जो मूळ किल्ल्याचा आहे, पण हा त्या किल्ल्याकडे जाणारा नवीन रस्ता जो आत्ता तयार झालेला होता, त्याचा फरशी केलेली, त्याचे कठडे बांधलेले, 2च वर्षापूर्वी आम्ही जेव्हा इथे गेलो तेव्हा हा ढासळलेला नव्हता आणि आत्ता काल जिथं हा हे पर्यटक गेले त्या ठिकाणी हा ढासळलेला आहे. आता माझं सुप्रिया सुळे यांना आव्हान आहे, तुम्हाला शिवाजी महाराजांचे जे सगळे गड आणि किल्ले, फक्त शिवाजी महाराजांना हा तर शिवपूर्वकालीन आहे, शिवाजी महाराजांच्या 400 वर्ष आधीचा हा किल्ला आहे. जर तुम्हाला शिवाजी महाराज आणि एकूण गड किल्ले, एकूण यादवांच्या काळातले किल्ले येथे, शिवाजी महाराजांचं आजोळ म्हणजे जिजाबाई यांचं जाधव घराणं म्हणजे मूळचे यादव, हे सगळे या भागाचे अनभिषिक्त सम्राट होते. देवगिरीचे यादव, शिवाजी महाराजांचं ते आजोळ, त्यांच्या काळातले हे किल्ले, हे गड किल्ल्यांची अवस्था जुनी पडलेल्याबद्दल काही म्हणत नाहीये मी. हे यांच्या काळामध्ये ह्या किल्ल्याची जी दुरुस्ती झाली होती त्याची पडझड झाली आहे, तो जाब मी विचारतोय, आताच्याही शासनाला विचारतोय आणि सुप्रिया सुळेंनाही विचारतोय की हे तुमच्या काळात झालेलं आहे. यादवांच्या काळात आणि शिवाजी महाराजांच्या काळात झालेली बांधकामं आजही तुलनेने भक्कमपणे टिकून आहेत आणि तुमच्या काळातली जे काही सगळी बांधकामं आहेत ती ढासळत चालली, ह्याचं उत्तर द्या काय ते. हा भ्रष्टाचार कोण करते? तुम्ही म्हणता ना भ्रष्टाचारी, तुम्ही यांच्यावरती आरोप जरूर करा, मला त्याबद्दल काहीच म्हणणं नाही. तुमच्या काळामध्ये ह्या गड किल्ल्यांच्या दुरुस्तीची एक तर भले निधी तुम्ही दिलेला नव्हता, दिल्याच्या नंतर ही अशा पद्धतीची कामं झाली आहेत, ही असे रस्ते ढासळलेत. सांगा सुप्रियाताई, कोण जबाबदार आहे? तुम्ही हा जाब आजच्या तरी शासनाला विचारणार का नाही विचारत तुम्ही? तुम्ही प्रत्यक्षामध्ये ज्या गड किल्ल्यावरून ही यात्रा सुरू केलेली आहे, शिवनेरी आणि सगळे गड किल्ले, यांची अवस्था बिकट आहे. मूळ बांधकामाचे मधले जी काही ढासळलेलं आहे ते तर आपण समजू शकतो काळाप्रमाणे, पण आता नवीन झालेली दुरुस्ती ढासळलेली आहे. त्याच्यामुळे हे जे काही ढोंग आहे, याचा जो मूळ आहे, हे फक्त मी राष्ट्रवादी Congress वरती टीका करत नाहीये, सगळ्या सरकारवरती टीका करतोय. आताचं जे सुद्धा महायुतीचं सरकार आहे ते सुद्धा या गडकिल्ले आणि आपल्या प्राचीन वास्तूंकडे लक्ष देत नाही, हा आमचा आरोप आहे.
तुम्ही नुसतं म्हणता आणि 1000 कोटीचं आणि 1500 कोटीचं स्मारक अरबी समुद्रामध्ये शिवाजी महाराजांचं करू असं म्हणता आणि प्रत्यक्ष शिवाजी महाराजांचं किंवा त्या सगळ्या उज्ज्वल अशा इतिहासाचं, यादव आहेत, सातवाहन आहेत, राष्ट्रकूट आहेत, वाकाटक आहेत, हे सगळे जे या ठिकाणचे राजवटी होत्या हे सगळे आमच्या अस्मितेचे विषय होते. त्यांच्या ज्या काही खुणा आहेत त्या ढासळत चाललेल्या आहेत, त्या खराब होत चाललेल्या आहेत आणि त्याच्याबद्दल आम्हाला काही नाही. म्हणजे एक सरकार नावाची यंत्रणा प्रचंड मोठी करून ठेवायची, त्याच्यामध्ये भ्रष्टाचाराला जागा निर्माण करायची, नंतर असं म्हणायचं की भ्रष्टाचार कसा होतोय म्हणून. आणि दुसरीकडं जे आमचा सगळा प्राचीन वारसा आहे जिथं खरंच सरकारने लक्ष द्यायला पाहिजे, कारण की हे सरकारच्या ताब्यातला आणि त्या ठिकाणी काही हौशी पर्यटक आपणून जायला तयार आहेत, तर तुम्ही त्यांना काय म्हणतात प्रोत्साहन तर सोडाच, त्यांच्या मार्गामध्ये अशा पद्धतीचे अडथळे आलेले आहेत की जेव्हा की ही ते तात्पुरती शिडी टाकून त्यांना त्यांचा मार्गक्रमण करावा लागतो आहे. डोळे उघडा, पहा नीट. आणि हे जे आमचे पाकिट पत्रकार आहेत ना, त्यांनी जरा इकडे लक्ष द्यावं. जी काही शिवस्वराज्य यात्रा ह्यांनी काढलेली आहे, त्यांनी ह्या सगळ्या ज्या आपल्या ऐतिहासिक वास्तू आहेत त्यांच्याकडे जरा लक्ष द्यावं. ह्या सरकारला जाग आणावी त्या संदर्भात. या सरकारला तर आम्ही सांगतोच आहोत, पण तुम्हालाही सांगतो आहोत. आणि तुम्ही ज्या सरकारशाहीचं समर्थन करता ती सरकारशाही भ्रष्टाचाराचं मूळ आहे हे लक्षात घ्या. इथेच थांबूयात. धन्यवाद.